7 ऑक्टोबर 2023 रोजी इस्रायलमधल्या एका संगीत कार्यक्रमात हमास या दहशतवादी संघटनेने हल्ला केला आणि इस्रायलच्या जवळपास 1200 नागरिकांचा जीव घेतला, 240 जणांचं अपहरण केलं. हा एक मोठा नरसंहार होता. इस्रायलचे पंतप्रधान benjamin netanyahu यांनी त्या क्षणालाच युद्धाची घोषणा केली आणि गाझावर एअर स्ट्राईक सुरू करण्यात आला. इस्रायलच्या आर्मीने गाझामध्ये जाणारं पाणी, अन्न आणि सगळ्या प्रकारची मदत रोखली आणि लोकांना अक्षरशः उपाशी राहण्याची वेळ आणली. नेतन्याहूंच्या फौजेने गाझामधले पेट्रोल पंप बंद पाडले, गोळ्या औषधांअभावी रुग्णालय ओस पडले, कित्येकांचा रुग्णालयात गोळ्या औषधांअभावी जीव गेला. आपल्या नागरिकांचा जीव घेतल्यामुळे बदला म्हणून पुकारलेल्या या युद्धात इस्रायलने 1200 जणांच्या बदल्यात जवळपास 50,000 नागरिक आणि हमासचे दहशतवादी मारले. पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर अनेक जण इस्रायल स्टाईल कारवाईची मागणी करतायत, पण खरंच भारताकडून अशी कारवाई होऊ शकते का? इस्रायलने त्यांच्या 1200 नागरिकांच्या बदल्यात 4 देशांना कसं अंगावर घेतलं होतं आणि इस्रायलने भारतातल्या हल्ल्यावर पहिली प्रतिक्रिया काय दिली आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. Israel आणि भारत या दोन्ही देशांची मैत्री जगजाहीर आहे. benjamin netanyahu आणि पंतप्रधान narendra modi यांचं पर्सनल बॉन्डिंग जागतिक व्यासपीठावर अनेकदा पाहायला मिळतं. इस्रायलच्या नागरिकांवर जेव्हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा मोदींनी सर्वात आधी पुढे येऊन या हल्ल्याचा निषेध केला होता. गाझामधून होणाऱ्या कारवाईवर एरवी भारताची भूमिका तटस्थ असायची, पण मोदींनी पहिल्यांदाच विरोध केला आणि इस्रायलसाठी मदतीचे हातही पुढे केले. इस्रायल आणि हमासचं युद्ध सुरू झाल्यानंतर बातम्या तर अशाही यायच्या की भारताकडून समुद्री मार्गाद्वारे इस्रायलला दारुगोळा मोठ्या प्रमाणात पुरवला जातोय. भारतात जेव्हा पर्यटकांवर हल्ल्याची बातमी तेल अवीव पर्यंत पोहोचली तेव्हा बेंजामिन नेतन्याहूंनी फक्त निषेधच केला नाही तर भारताच्या प्रत्येक पावलावर आम्ही सोबत असल्याचं जाहीर केलं. खरं तर benjamin netanyahu हे त्यांच्या कठोर लष्करी कारवाईसाठी ओळखले जातात आणि भारतातल्या घटनेनंतर बदलाही इस्रायल सारखाच घ्यावा अशी मागणी होऊ लागली. 7 ऑक्टोबरला इस्रायलमध्येही पहलगाम सारखाच नरसंहार झाला होता, ज्यात 1200 जणांना जागेवरच मारून टाकण्यात आलं तर 240 जणांचं अपहरण झालं. 1200 जणांच्या हत्येचा बदला आणि 240 जणांची सुटका यासाठी इस्रायलने युद्ध पुकारलं. इस्रायलने गाझा विरोधात युद्ध पुकारलं असलं तरी नेतन्याहूंच्या फौजेला 7 आघाड्यांवर युद्धाला आजही तोंड द्यावं लागतंय, कारण गेल्या 2 वर्षांपासून हे युद्ध सुरू आहे, ज्यात इस्रायलची अर्थव्यवस्था पुरती कोलमडून गेली आहे. Gaza, Lebanon, Iran, Syria, West Bank, Iraq, Yemen या 7 देशांसोबत वेगवेगळ्या आघाड्यांवर आजही इस्रायलचं सैन्य लढतंय. ओलितांच्या सुटकेसाठी तब्बल 1.5 वर्षानंतर युद्धविराम देण्यात आला, मात्र 18 मार्च पासून इस्रायलने पुन्हा एकदा गाझा पट्टीला बॉम्ब गोळ्यांनी शेकून काढला.
इस्रायलने आपल्या नागरिकांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गाझामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हाहाकार माजवलाय की युद्धात जखमी झालेल्या गाझाच्या सैनिकांना दवाखान्यात नेल्यानंतर मलमपट्टीसाठी साधी साधनं उपलब्ध नसायची. ज्या सामान्य नागरिकांची घरं पडली, जे बेघर झाले, त्यांनाही यात होरपळून निघावं लागलं. इस्रायलची कारवाईच एवढी कठोर होती की गाझा पट्टीतल्या लोकांचं अन्न पाणी बंद करून टाकलं. अक्षरशः लोकांना अन्ना वाचून मरावं लागलं. या कारवाईमुळे सुरुवातीला इस्रायलचं समर्थन करणारे युरोपियन देशही हादरून गेले आणि इस्रायलला नरमाईची भूमिका घ्यायला सांगितली. पण नेतन्याहूंनी स्पष्ट केलं की ज्यांनी माझ्या देशातल्या लोकांचा जीव घेतलाय त्यांना याच पद्धतीची शिक्षा दिली जाईल. benjamin netanyahu जेव्हा गेल्या वर्षी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत भाषणासाठी उभा राहिले तेव्हा त्यांच्या भाषणावर काही देशांनी बहिष्कारही टाकला. पण भारताने मात्र काही ठिकाणी तटस्थ तर काही ठिकाणी इस्रायलच्या बाजूने भूमिका घेतली. इस्रायलने जे केलं ते त्यांच्या नागरिकांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी. यात अमेरिकेने इस्रायलला भक्कम साथ दिली आणि लढाई सुरू ठेवता आली. आता प्रश्न उरतो, इस्रायल सारख्या कारवाईची जी मागणी होतीये ती भारताला खरंच शक्य आहे का? जाणकारांच्या मते भारत कधीही थेट युद्धाची सुरुवात करणार नाही, पण पाकिस्तानकडून जर युद्धाची सुरुवात करण्यात आली तर भारत उत्तर द्यायलाही कमी पडणार नाही. कारण पाकिस्तानचे हाल करण्यासाठी भारताच्या हातात अनेक पर्याय आहेत. गेल्या 10 वर्षांपासून भारताने पाकिस्तानला जागतिक व्यासपीठावर एकटं पाडून प्रचंड मोठ्या आर्थिक संकटात आधीच आणलंय. कारण दहशतवादाला पाठबळ देणारा देश हे पटवून देता आल्यामुळे पाकिस्तानला 3 वर्ष फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या ग्रे लिस्टमध्ये राहावं लागलं, ज्यामुळे कोणतीही आर्थिक मदत मिळवता आली नाही. दहशतवादाला बळ देणं थांबवण्यासाठी पाकिस्तानवर 34 प्रकारच्या अटी टाकल्या गेल्या, ज्यात घटनात्मक आणि संस्थात्मक सुधारणांचाही समावेश होता. त्याची पूर्तता केल्यानंतर पाकिस्तानला त्या सूचीमधून वगळण्यात आलं. पहलगामचा हल्ला जर पाकिस्तानमधून ऑपरेट केला गेला हे सिद्ध झालं तर पाकिस्तानचा पुन्हा एकदा FATFच्या लिस्टमध्ये समावेश होईल. पाकिस्तानमध्ये टोमॅटोचे दर 500 रुपये किलोवर गेल्याचं तुम्ही काही दिवसांपूर्वी ऐकलं असेल, तर हा सगळा FATFचाच परिणाम होता, ज्याने पाकिस्तानमधलं इंधनही सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलं होतं. भारताने यापूर्वी 2 वेळा पाकिस्तानला थेट त्यांच्याच हद्दीत घुसून उत्तर दिलंय आणि पुन्हा एकदा अशाच कारवाईची शक्यताही नाकारता येत नाही. कारण पाकव्याप्त काश्मीरमधल्या रावलकोटमधून पहलगाम हल्ल्याचा कट आखल्याचं बोललं जात आहे आणि याचे पुरावे जर भारताला मिळाले तर एअरफोर्सकडून पुन्हा एकदा बालाकोट सारखी कारवाई होऊ शकते. ज्या दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये गोळीबार केला त्यांची ओळख पटवण्यात तपास यंत्रणांना यश आलंय आणि लवकरच त्यांचाही खात्मा केला जाईल. पण याची लिंक आता पाकिस्तानपर्यंत खरंच पोहोचते का त्यावर कारवाईचं रूप ठरणार आहे. गृहमंत्री amit shah यांनी पहलगाममध्ये घटनास्थळी जाऊन पीडितांची भेट घेतली. पीडितांच्या आक्रोशाने सुन्न झालेल्या amit shah यांचा चेहराच सर्व काही सांगून जात होता. दुसरीकडे पंतप्रधान मोदीही त्यांचा सौदी अरेबियाचा दौरा सोडून तातडीने भारतात परतले आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. संरक्षण मंत्रालयाने तीनही सैन्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्यात. तपासातून जे काही समोर येईल त्यानुसार पुढील कारवाई ठरवली जाणं अपेक्षित आहे. 27 कुटुंबांचा आक्रोश पाहून पूर्ण देशाचं मन सुन्न झालंय आणि प्रत्येक जण बदला घेण्याची मागणी करतोय. गेल्या 2 एअर स्ट्राईकचा अनुभव पाहता सरकार बदला घेईल हे तर निश्चित आहे. मग तो इस्रायल सारखा असेल की पाकिस्तानला न कळण्याच्या पलीकडचा असेल, हे तपासातून ज्या गोष्टी समोर येतील त्यावर अवलंबून असणार आहे. या घटनेसंबंधी इतरही व्हिडिओ तुम्ही story.com यापुढे पाहत राहणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.